नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसवलाच पाहिजे. फोडणीचा भात खाताय ना, खायलाच पाहिजे. या खायला. मस्त केलाय फोडणीचा भात, बघू शकता. इकडे लाईटचा उजेड आहे, असं केलेला आहे छानपैकी. शेंगदाणे, मटर, खडा मसाला आणि असं थोडंसं लाल तिखट टाकून केलं, हिरवी मिरची टाकलेली नाही. बघू शकता, असा केलेला आहे मस्त फोडणीचा भात. घेऊया. तर जेवण करायचं चाललेलं आहे. हा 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 सगळं गरम गरम आहे. बघू शकताय, मस्त फोडणीचा भात. टोमॅटो पण टाकलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर. अजून एक भाजी करायची राहिलेली आहे, करायची आहे. आणि इकडे केलेली आहे आपली दोडका केलाय, दोडक्याची भाजी केलेली आहे. चपात्या झालेल्या आहेत, चपात्या केलेल्या आहेत. आणि आज खास फोडणीचा भात केलेला आहे. बघू शकता, मस्त. चला या खायला.